हरवलेल्या मुलांचा शोध घेण्यासाठी mumbai पोलीस आता अनो अनोखं मॉड्यूल राबवणार आहे. मालाड पोलीस स्टेशनमधल्या एका पोलीस नाईक पदावरच्या व्यक्तीच्या नावानं हे मॉड्यूल राबवण्यात येणार आहे.
हाँ नमस्ते मैडम, पांडे बोल रहा हूँ, malad police station.
Rajesh Pande, police Naik, तैनाती मालाड police tation, Mumbai. Rajesh यांनी हरवलेल्या लहानग्यांचा शोध घ्यायची अफलातून आणि स्वतःची अशी पद्धत शोधून काढली आहे आणि आज तीच पद्धत आदर्श ठरली आहे. नाव मिळालंय पांडे पॅटर्न.
मी घरी जाता वेळी ट्रेनमध्ये, बसमध्ये, रस्त्यामध्ये, इकडे तिकडे जातामध्ये काय मला संशय आला मुलाबद्दल तर विचारपूस करतो. आणि आमचं पोलीस ग्रुप आहे, मुस्कान ग्रुप आहे हे, आणि रेल्वे ग्रुप आहे, असे ए डी आर ग्रुप आहे आणि ए टी एस ग्रुप आहे. अशा अशा ग्रुपमध्ये फोटो वगैरे येतात, त्या ग्रुपशी संपर्क करतो.
गेल्या चार वर्षात हरवलेल्या आणि सापडलेल्या लोकांची आकडेवारी लक्षवेधी आहे. दोन हजार चौदा मध्ये दोन हजार पाचशे चौदा लोक बेपत्ता झाले, त्यापैकी दोन हजार तीनशे अडुसष्ट जणांचा शोध लागला. दोन हजार पंधरा मध्ये एक हजार पाचशे ऐंशी लोक बेपत्ता झाले, त्यापैकी एक हजार तीनशे नव्वद जणांचा शोध लागला. दोन हजार सोळा मध्ये एक हजार नऊशे तीन लोक बेपत्ता झाले, त्यापैकी एक हजार सहाशे ब्याण्णव जणांचा शोध लागला. दोन हजार सतराच्या नोव्हेंबरपर्यंत दोन हजार चौसष्ट नागरिक बेपत्ता झाले, त्यापैकी एक हजार चारशे शहाण्णव नागरिकांचा शोध लागलाय. बेपत्ता मुलांचं वाढतं प्रमाण पाहता mumbai पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान मोहीम हाती घेतली होती.
साडेसहाशे पेक्षा जास्त हरवलेल्या लोकांना शोधणाऱ्या राजेश पांडे यांची कार्यपद्धती mumbai पोलीस लवकरच पांडे मॉड्यूल म्हणून अंगीकारणार आहेत. या पांडे मॉड्यूलच्या कार्यपद्धतीचे mumbai पोलिसांना प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये धडे देण्यात येणार आहेत.
राजेश पांडे यांची एक कल्पना आज mumbai पोलीस दलाला नवी उमेद देऊन गेली आहे. तेव्हा पांडे पॅटर्नच्या मदतीनं आपलं हरवलेलं माणूस सापडल्यावर कुटुंबीय नक्कीच म्हणत असतील, what an idea सरजी. रोहिणी गोसावीसह bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.